ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला रविराज किल्लेदार कोर्टाच्या सुनावणीत न्यायाधीशांसमोर सांगतो की साक्षी त्या खुनाच्या रात्री आश्रमात नव्हती हे सिद्ध करणारा पुरावा त्याच्याकडे आहे. त्या रात्री दारूच्या नशेत साक्षी ज्या ठिकाणी पोचलेली होती त्या ठिकाणी एका मुलीने तिला पाहिल्याचं तो कोर्टासमोर सांगतो. अर्जुन, सायली आणि मधुभाऊंसाठी हा धक्काच असतो. साक्षीला जिने पाहिलेलं असतं त्या शिवानी जाधवला कोर्टात बोलावलं जातं. साक्षी आणि शिवानीने केलेल्या प्लॅनिंगनुसार शिवानीही असंच सांगते की तिने साक्षीला तिच्या घरासमोर पाहिलं. खुनाच्या रात्री साक्षी वात्सल्य आश्रमात नव्हती तर शिवानीच्या धुमाळ वस्तीच्या आसपास होती हे सिद्ध करण्याचा रविराजचा प्रयत्न असतो. अर्जुन जेव्हा शिवानीला प्रश्न विचारण्यासाठी येतो तेव्हा ती त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर महिपत साक्षीने पटवल्याप्रमाणे देते. अर्जुनलाही शिवानी साक्षी विरोधात काही पुरावे न सापडल्याने न्यायाधीशांसही जाहीर करतात की साक्षी त्या रात्री आश्रमात नव्हती. यानंतर आधी टेन्शनमध्ये असणारे महिपत, साक्षी, नागराज आणि प्रिया सुटकेचा निश्वास टाकतात. त्यानंतर अर्जुन त्याचा हुकुमी एक्का काढतो, ज्याच्यासाठी त्याने सुनावणीसाठी लवकरची तारीख मागून घेतलेली असते. अर्जुन महिपतला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि सर्वांना आश्चर्य वाटतं. अर्जुन त्याला याच्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायाविषयी विचारतो. इमारती बांधताना लागणारी जमीन विकत घेताना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते असे तो विचारतो. एखाद्या जमिनीच्या मालकाने जमीन देण्यास नकार दिला तर काय करता येतं असा तो विचारतो. आधी महिपत त्याला सरळ सरळ उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. शेवटी अर्जुन वात्सल्य आश्रमाचा मुद्दा काढतो की मधुभाऊच्या आश्रमाची जमीनही तुम्हाला आवडीची होती आणि त्यांनी तुम्हाला नकार दिलेला, मग तुम्ही काय केले होते? यावेळी स्वतःची काळी बाजू लपवताना महिपत उत्तर देतो की एखाद्या जमिनीच्या मालकाला जमीन विकायची नसेल तर आम्ही त्याला गोडीगुलाबीने समजावतो. मार्केटमधील त्या जागेच्या भावापेक्षा अधिक भाव देऊ करतो, हात जोडून त्या मालकाची विनंती करतो असं तो म्हणतो. अर्जुनने वारंवार विचारूनही महिपत ताकस दूर लावून देत नाही. महिपत त्याच्या रागाचा पाढा चढू देत नाही. मात्र त्यानंतर शेवटी अर्जुन कोर्टात जनता चाळीतील लोकांच्या महिपतबद्दलच्या प्रतिक्रिया कोर्टात दाखवण्याची परवानगी मागतो. त्यावेळी मात्र साक्षी, महिपत, प्रिया आणि नागराज यांच्या पायाखालची जमीन सरकते. आता येणाऱ्या भागात काय होईल आणि सत्य कसं उघडेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.